ए माझ्या गुलगुल्या तोंडाच्या बालका, इकडे बघ, सिद्धी पाहिजे. हे!
बाबा.
मिळाली तुला सिद्धी, मिळाली तुझी. गप्पे मस्कर कर नको. काय झालं तुला? निन्नी नुन्नी डायन
नुन्नी फ्रॉम निन्नी.
नुन्नी नुन्नी ते ठीक आहे. गप नाही, असे इथे असं करू नको रे. बस खाली, बस खाली, बस नुन्नी, खाली बस नुन्नी. अरे बापरे, हे काहीतरी भलतच दिसतंय. नुन्नी डायन आली वाटतं. नुन्नी.
काय रे गण्या,
बोला.
काल तुला मी झाडामागे बघितलं.
झाडामागे म्हणजे?
अरे आजकाल तुझी लय हवा चालली रे.
हा म्हणजे काय चालली?
त्या दिवशी ना मी तुला झाडामागे बघितलेलं त्या.
काय झाडामागे बघितलं मला? ए तू माझं नाव बिव खराब न करू, तुला मित्र मानला साला, काय पण काय बोलतो का तू?
अरे नाही, मी बघितलं भावा.
गाण्याचा आवाज येतो का रे पोरीचा कोणत्या?
अरे तुला प- पोरींचाच आवाज येतो का रे तुला?
अरे पोरगी,
पोरगी
दिसतोय तर पोरगा, पण पोरीच्या आवाजामध्ये काय गातोय हा?
काहीतरी गडबड दिसते.
चल बघून येऊ.
चल.
ओ हॅलो, पोरीच्या आवाजामध्ये काय गातोय?
ए दा, कोण आहेस तू?
हा. निन्नी निन्नी निन्नी.
कुठं फसलो? हो बाबा, तिच्या आईचा हो बाबा बाबा. आता हे कोणाला?
बाबा बाबा बाबा
बाबा
काय काय झालं रे?
बाबा बाबा, अ रणछोडदास म्हणून काय बसलात तिकडं? त्या निन्नी चुडेलनी त्याला कबूतर केलाय. चला पळवा ते, पळवा तिला.
अरे ही तर माझी कोळंबी झाली आहे.
चला.
तुला काय सांगू, हे बघा
बाबा.
बाबा जाऊ दे तिकडे गेला ते.
बाबा.
अरे काय बाबा तू, अरे हो की बाबा, तुमच्या आईचा तुमच्या.
बाबा.
अरे बाबा त्या पोराला मीच सिद्धी घ्यायला गेलेलो, पण त्या सिद्धी द्यायला गेलो आणि त्याला तिच्या आईला माझीच वाट लागली ना. म्हणजे मी नाही येणार तिकडे, ती निन्नी डायनची माझी कापून टाकेल.
बाबा.
धत, तुमच्यामुळं झालं सगळं, तुमच्यामुळं काय माझ्याचमुळं झालं. सिद्धी दे बाबा, सिद्धी दे. यायचा दादा,
वा.
तुझं काय आहे आता?
कोणती सिद्धी भेटली?
कोणती सिद्धी भेटली? त्या आईला मला गॅस व्हायचा, मग त्याला बिना गॅस व्हायची सिद्धी मी दिली.
बाबा अशी कशी सिद्धी दिली?
द्यायला देतो मी सगळं काही.
गॅसला तू सिद्धी म्हणतो?
ए हात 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 पळा इथून, मी नाही येणार तुमच्या बरोबर,
बाबा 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 नाही नाही
बाबा
मला नाही यायचं, मला नाही यायचं.
बाबा चल. मग दुसरा कोण आहे?
नको रे असं करू.
चल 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 चल. नाही ना बाबा, चल
बाबा तुम्हीच पळू शकता.
अरे नको रे, अरे नको रे, खेचू नको रे.
चल ना.
ए बाबा, ए अरे खेचू नको रे.
बाबा बाबा चला चला चला.
अरे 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 तंगड सोड रे, अरे तंगड सोड रे,
बाबा त्या निन्नीला निन्नीला हाकला तुम्ही.
अरे नको रे.
चला चला, तुम्ही करू शकणार.
तुमच्या इथं तुमच्या नको रे, नको रे.
बाबा चला चल. कोण आहे ते काय माहिती. बघा निन्नी निन्नी बोलते तिला, पळवा तिला.
चल.
एक
कोण त्रास देतोय मला? कोण त्रास देतोय मला?
डायन हागायला बसली. चल बाबा, त्रास देऊ नको तिला.
बाबा बाबा बोला तिला, हाकला.
नाही नाही, थांब थांब थांब. बर बर
तुम्ही करू शकता, कोण नाही करणार आहे.
बर
बोला तिला, हाकला. तुम्ही करू शकता, कोण नाही करणार आहे.
मी करू शकतो. एक मिनिट सोड, सोड मला, नाही सोड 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 मला.
बाबा बाबा चला, हाकला हो तिला, ती डेंजर दिसतलय बघा, हाकला तिला, करा काहीतरी.
ही निन्नी डायन अशी ओरडते जसं तुझा बाप तू नसल्यावर रात्री माझा कुत्रा कुठे गेला असं ओरड.
गप बस रे. ती त्याच्यात सोडून तुझ्यात घुसाल.
नको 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 नको.
बाबा.
हॅलो निन्नी, मी ऑफिशियल चमडी बाबा.
पाठवतो, पाठव, हे- हे- ह्याला बाहेर काढतो. डायन, आता तुझं काय खरं नाही. ओम झपाटलेले आत्मे बाहेर या, भाडं भरून बाहेर या. Ninni Daayan contract cancel. Ninni Daayan terms and conditions accept कर.
बाबा, उलटा गेम खेळू नकोस बाबा. या पोराला मी सोडेन.
हा.
नुन्नू गाव
नुन्नू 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 गाव.
वात्रट बाबा, बाबाची कोळंबी होते. दातांना मजा आल्या पाहिजे. पप्पू कसा करतोय गप्पू गप्पू. मी ह्याला सोडेन, पण ज्याने मला मारलं त्याला इथे आणा. नुन्नू गावात आहे तो.
नुन्नू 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 गाव.
तो आल्याशिवाय मी तुम्हाला सोडणार नाही. आणि ज्याने मला पहिलं पहिलं बघितलंय त्यांना मी मारून टाकणार. मला माझा बदला घ्यायचा आहे, बदला घ्यायचा.
म्हणजे आधी आम्ही त्या किलरचं लोकेशन काढायचं, मग त्याला नुन्नू गावातून घेऊन यायचं आणि मग तू ह्याला सोडणार. आईला भारी आहे हेच. हे सोड ना, सोड ना ह्याला. ए तू म्हण ना काहीतरी, तुझं ऐकतो बघ.
ए डायनताई, अं, त्याला इथंच बोलव ना. त्या नुन्नू नुन नु नुन्नू गावात काय आहे? हा, ही जागा काय खराब आहे का?
नाही मी घेऊन येतो त्याला. हं? धरू नको मला. जाऊ तर जाऊ, चला रे.
घेऊन ये.